अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आता श्रावण महिन्यातला तिसरा श्रावणी सोमवार उद्या 11 तारखेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार उद्या आहे. तर आता या तिसऱ्या श्रावण सोमवारची पूजा कशी करावी, तिसऱ्या श्रावण सोमवारची आपल्याला काय सेवा करायची आहे आणि शिवामूठ कुठली आहे त्या संदर्भातील आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर सगळ्यात आधी तर आता श्रावण महिन्यातला उत्तरार्ध सुरू झाला आहे. आता बोलता बोलता तिसरा श्रावण सोमवार आला आणि कधी श्रावण महिना संपेल आपल्याला सुद्धा कळणार नाही. श्रावण महिना हा भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा आणि एवढा पवित्र महिना आहे ना हा, की तुम्ही जेवढ्या पण व्रतवैकल्य कराल त्याचं दुपटीनं फळ मिळत असतं. त्यातच आज सोमवार म्हटलं तर मग आपलं सगळ्यांची लगबग असते. श्रावण महिनाभर काही पण सेवा असतील तर महिनाभर काही झालं पण आपण सोमवारी तरी मला रुद्राभिषेक करायचा आहे. मला जे काही आपलं शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करून झालं किंवा नाही करता आलं तरीसुद्धा मला शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचं आहे, असं प्रत्येक महिलेच्या मनात वाटत असतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या भगवान शंकरांच्या तिसऱ्या श्रावण सोमवारची घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची आणि ज्या काही सेवा आहेत त्या कुठल्या करायच्या आहेत ते आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या पद्धतीने श्रावण महिन्यातला पहिला आणि दुसरा श्रावण सोमवार साजरा केला त्याच पद्धतीने आणि तेवढ्याच उत्साहाने आपल्या तिसरा सुद्धा श्रावण सोमवार साजरी करायचे. किंबहुना जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करायची. आता श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वितीयला यंदाचा दुसरा श्रावण सोमवार आले, म्हणजेच 11 तारखेला उद्या आहे. सर्वप्रथम आता भगवान शंकरांची उपासनेचा सगळ्यात महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ असतो. तुम्हाला जर प्रदोषकाळी सेवा करणे शक्य असेल तर आवर्जून आवर्जून करावी, नाहीतर मग सकाळी तुम्ही अगदी घरातलं काम आवरून, आपल्या मुलांचं घरातलं आवरून, सगळं आवरून नंतर भगवान शंकरांची उपासना केली तरी चालते. आणि खरं तर श्रावण महिना भगवान शंकरांच्या उपासनेचा महत्त्वाचा काळ मानला जातो. त्यातल्या त्यात श्रावण महिना म्हटलं की आणि सोमवार म्हटलं तर नक्कीच दुग्ध शर्करा योग असतो. आणि आपल्याकडं असंच होतं की किती जास्तीत जास्त सेवा माझी होईल हाच आपण प्रयत्न करत असतो. असो, जर तुम्ही सकाळी भगवान शंकरांची पूजा करणं शक्य असेल तर तुम्ही सकाळी करावी, नाहीतर तुम्ही प्रदोष काळ अतिशय उत्तम तेव्हा केली तरी चालेल. आता तुम्ही म्हणाल की सकाळी मी फक्त साधी पूजा केली आणि संध्याकाळी भगवान शंकरांची जी काही सेवा आहे रुद्राभिषेकाची ती केली तर चालेल का? हो, हरकत नाही. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही सेवा करा. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. सर्वप्रथम आपण जेव्हा देवघराच्या समोर आपण जेव्हा पूजा मांडणी करत असतो किंवा भगवान शंकरांची उपासना करत असतो त्याच्यासाठी एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि अर्थात दिवा लावल्यावर त्या दिव्याची सुद्धा पूजा करायची असते, कारण आपण अग्निदेवतेच्या साक्षीने भगवान शंकरांची उपासना करत असतो किंवा कुठल्याही देवाची उपासना ही आपल्या अग्निदेवतेच्या साक्षीने करायची असते.
तुमच्या घरात शिवपिंड असेल तर त्याच्याशिवाय आपलं घर पूर्ण होत नाही. तर बघा, जो काही आपला शिवपिंडीचा जो निमुळता भाग आहे तो अर्थात दक्षिणेकडे असावे. सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. काही म्हणणं होत नसेल तर फक्त ओम नमः शिवाय किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनम मृत्युर्मोक्षीयमामृतात या मंत्राचा म्हणजेच महामृत्युंजय मंत्राचा अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम पाण्याने करून घ्यायचं, नंतर दुधाने करायचे, त्यानंतर मग तुम्ही पंचामृताने केले तर चालेल किंवा दह्याने फक्त करू शकता किंवा तुम्ही मधाने फक्त करू शकता किंवा चंदनाने सुद्धा करू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्यांनी तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करू शकता. फक्त पाण्याने जरी केलं तरी हरकत नाही. बघा, मागच्या सोमवारी आपण ज्यांच्याकडे गंगाजल होतं त्यांनी अभिषेक केला होता. आता मागच्या सोमवारी ज्यांना पूजा करणं शक्य नाही झालं तर त्यांनी या सोमवारी आवर्जून पूजा करावी. आता जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करत असता तर अगदी शिवमहिमा मराठीतच आहे, ते तुम्ही पठण करू शकता. खूप सुंदर आहे. ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य होत नाही, रुद्राभिषेकाचे एवढे सगळे मंत्र पठण करणे शक्य होत नाही, त्यांनी आवर्जून आपल्याला शिवमहिमा पठण करायचं आहे. जास्तीत जास्त शिवमहिमा पठण करावं. आता आपण पाण्याने, पंचामृताने, दह्याने अभिषेक करून झाल्यावर आपली जी शिवपिंड आहे ती जागेवरच बाजूला करायची, मग ती स्वच्छ करायची. एका स्वच्छ वस्त्रामध्ये ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. बघा, पहिल्या किंवा दुसऱ्या श्रावण सोमवारी ज्यांना सेवा करणे शक्य होत नाही झालं तरी तिसऱ्या आणि चौथ्या सोमवारी आवर्जून तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमच्यासुद्धा मनोकामना भगवान शंकर पूर्ण करते. रुद्राभिषेक इतकी उच्च उच्च सेवा आपल्याकडनं घडत असते आणि तुम्ही पण ती करावी. नक्कीच काही तुमच्या घरातील एखादं विघ्न असेल, बघा संकट असेल तर ते कमी होतं. एवढं प्रभावी ते रुद्राभिषेक आहे. किंबहुना नाही शक्य होत तर कमीत कमी शिवमहिमा तरी पठण तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आता हे सगळं करून झाल्यावर आपल्याला परत शिवपिंड म्हणजे तामणातून बाजूला काढून ठेवायचे आहे आणि आपल्याला आता भगवान शंकरांची पंचोपचार पूजा करायची आहे. आता पंचोपचार म्हणजे काय, आपण हळदी कुंकू लावू शकत नाही, अर्थात आपल्याला भस्मार्पण करून घ्यायचे आहे. आणि हे सगळं करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. किंवा तुम्हाला जे भगवान शंकरांचं मग शिवचालीसा आहे, शिवमहिमा आहे, शिवस्तुती आहे, जे तुम्हाला शक्य होईल ना ते तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. सेवा करत असताना भगवान शंकरांना भस्मार्पण करायचे आहे. आता भगवान शंकरांना तुम्ही चंदन किंवा भस्मार्पण करू शकता. त्याच्यानंतर कापसाचं वस्त्र असेल तर तुमच्याकडे तेही तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. हे सगळं करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करायचे. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, पण तरीसुद्धा आपणही कृतज्ञता आपल्याला ज्या परमेश्वराने एवढं काही दिलं आहे तर आपणही देवाचं खूप काही देणं लागतं. तुमच्या घरात जर एक जरी बेलपान असेल तरी ते तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. नाहीतर मग फूल असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकताय. धोत्र्याचं फूल घ्या, फळ घ्या, तर ते तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. तुमच्या घरात जर अगदी पांढरे फूल असेल, कुठले पण असेल तर तेही तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करू शकता. जेवढे फूल आहेत तेवढे तुम्हाला अर्पण करायचे आहे. जसं मी सांगितलं की आपल्याला एकतरी बेलपान भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे.
जेवढे तुमच्याकडे अवेलेबल असेल तेवढे तुम्ही करू शकता. शिवअष्टोत्तर नामावली म्हणजेच काय, भगवान शंकरांचे 108 वेळा नाम तुम्हाला जप करायचं आहे. नाही शक्य होत तर फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जेवढे बेलपान तुमच्याकडे आहे तेवढे तुम्ही अर्पण करू शकता. आता तिसऱ्या श्रावण सोमवारची जी शिवामूठ आहे तर ती मूग असणार आहे. मुगाची डाळ नाही, जी अख्खी मूग असते हिरवी, तर ती ती शिवामूठ असणार आहे. तर ती आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. आणि शिवामुठीचा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता शिवामुठीचा मंत्र जो आहे तो तुम्हाला माहित आहे, तरी पण मी एकदा तुम्हाला सांगते. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा, देवा सासू सासरे दीर भावानंद जावा भ्रतरा ना आवडतीची आवडती कर रे देवा, असा मंत्र म्हणायचा आहे. आता ज्या महिला कुमारिका आहे त्यांनी काय म्हणायचे तर बघा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा, देवा सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर रे देवा, किंवा माझी मनोकामना पूर्ण पूर्ण कर रे देवा असं म्हणायचं आहे. जेव्हा पुरुष मंडळी शिवामूठ अर्पण करत असतात त्यांनी सुद्धा हाच मंत्र म्हणायचा आहे. आता नैवेद्य काय अर्पण करायचं आहे तर तुम्ही अगदी खडीसाखर किंवा तुमच्याकडे एखादं फळ असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करायचं आहे. बघा तुमच्या भगवान शंकरांना तुम्ही जेव्हा नैवेद्य अर्पण करतो तेव्हा तुळशीपत्र ठेवत नाही. आता सगळ्यांना माहित आहे की भगवान शंकरांना तुळशीपत्र सुद्धा अर्पण करू शकत नाही आणि ठेवू शकत सुद्धा नाही, तर तो एक नियम आहे. बाकी ज्या पद्धतीने 2 श्रावण सोमवारची तुम्ही पूजा केली त्याच पद्धतीने तिसऱ्या श्रावण सोमवारची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि मेन म्हणजे कापूर आरती करायची आहे, कारण कापूर आरतीशिवाय भगवान शंकरांची पूजा अपूर्ण आहे. तुम्हाला कर्पूर आरती तुम्हाला सुद्धा करायची आहे आणि ती जास्त प्रिय आहे भगवान शंकरांना. मग तुम्ही जी आरती आवडते ती तुम्ही आरती करावी आणि छानपैकी भगवान शंकरांची तुम्ही सुद्धा पूजा करायची. हे सगळं करून झाल्यावर जी काही शिवामुठीची कहाणी आहे ती आवर्जून वाचावी किंवा ऐकली तरी चालेल. जर तुम्ही पहिल्या किंवा दुसऱ्या सोमवारी केली नसेल तर तिसऱ्या सोमवारी तरी आवर्जून ऐकावी. तुम्ही बघितलं ते याच पद्धतीने आपल्या घरातल्या घरात साध्या पद्धतीने अशी पूजा करायची. एक बेलपान असेल तरी तुम्ही अर्पण करू शकता. आता हे सगळं करत असताना किंवा हे सगळं करून झाल्यावर दिवसभरात सेवा काय करायची ते आपण सगळ्यात बघूया. सगळ्यात आधी तर शिवमठाची कहाणी तुम्ही आवर्जून ऐकावी किंवा पठण करावी, श्रवण करावी, जसं तुम्हाला शक्य होईल तसं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. दुसरं येतं ते महत्त्वाचं की शिवलीला अमृताचा 11वा अध्याय, तर तुम्हाला तो आवर्जून पठण करायचा आहे. तर ज्या घरात शिवलीला अमृताचा 11वा अध्याय पठण केला जातो तिथे साक्षात रुद्राभिषेक केला जातो, रुद्रपठण केल्याचं फळ मिळतं आणि त्याचबरोबर ब्रह्मानंदाची प्राप्ती होते असं म्हटलं गेलं आहे. म्हणून आवर्जून नाही शक्य झालं पठण करणं तर श्रवण तरी करा. आणि खूप साधा सोपा आहे तो, समजेल पण आपल्याला या पद्धतीने म्हणून तुम्ही करू शकता.
आता ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक विटाळ असेल किंवा अगदी आम्ही गावाला आहोत तिथे सुद्धा तुम्ही सेवा ऐकू शकता किंवा करू शकता. मासिक धर्म सुतक विटाळ असल्यावर तुम्ही सेवा करू शकत, फक्त ऐकू शकता. सेवा ऐकायला काहीच बंधन नाही, पण एवढंच की आपल्याला सेवा करू शकत नाही. त्याचबरोबर येतं आपल्याला सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगत असते की पितरांची सेवासुद्धा करायची असते. म्हणून द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र अतिशय सुंदर आणि खूप प्रभावी आहे, ते तुम्हाला पठण करायचं असतं आणि अर्थात ते सेवेच्या आधीच करा. मी नेहमी सांगत असते की मृत्यूनंतर जर ज्यांनी कोणी गरुड पुराण ऐकलं आहे तर तो सुद्धा प्रवास खडतर असतो. आणि ज्या पद्धतीने आता अमावस्येला पितर हे पितृलोकातून पृथ्वीवर येत आहेत, म्हणून त्यांच्यासाठी त्यांचा जो प्रवास सुरू झाला आहे त्या प्रवासासाठी सुद्धा आपल्याला सेवा करायची असते की त्यांना कुठे अडचण नको यायला, त्यांना कुठला त्रास नको व्हायला, त्यांच्यासाठी म्हणजे मला जेवढं करता येईल तेवढं आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. दुसरं येतं ते शिवमहिमाच्या शिवचालिसा पठण करू शकता, शिवअष्टोत्तर नामावली तुम्ही पठण करू शकता, शिवस्तुती पठण करू शकता, एक महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. आता हे महामृत्युंजय मंत्र खूप प्रभावी आहे. या श्रावण महिन्यात तुम्हाला अगदी सोमवार नाही शक्य झालं तर एक तरी महामृत्युंजय मंत्राचे आवर्जून पठण करा. बघा, आपण सांसारिक अडचणीत आहोत, आपल्याला जेवढे होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्या महिलांचे पारायण चालू आहे तुमच्यापासून माझ्यापर्यंत. असं होतं की एक झालं की लगेच दुसरं, दुसरं झालं की लगेच तिसरं होतं, पण ठीक आहे, कारण हा महिना जेवढा पवित्र आहे आणि या महिन्यात शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं, म्हणून आपल्याला जास्तीत जास्त थोडं आपल्या जीवाच्या हाल होतील पण आपल्याला खूप सेवा करायची आहे, सेवा चुकवायची नाही आणि जेवढं शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. भगवान शंकर जन्म देण्याचं काम ब्रह्मदेवाने केलेलं आहे. मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि भगवान शंकरांच्या हातात आहे, म्हणून त्यांच्यासाठी किंवा आपले जे काही पित्र आहेत, आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करायची आहे. तर चला आजच्यासाठी इतकं झालं. मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.